वाढदिवस खरं म्हणजे 365 दिवस आम्ही वाढदिवसाची वाट पाहत असतो. मी जेव्हापासून मला माहीत आहे तेव्हापासून गणेशरावचा वाढदिवस कधी मिस करत नाही. खरंच शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आणि काय म्हणता येईल त्याला की एका कुटुंबामध्ये एवढं सर्व काही सगळं काही प्राप्त असताना हा माणूस आंधी वारे तुफान रुकना तेरा काम नाही चलना तेरी शान उक्तीप्रमाणे सातत्यानं कष्ट, मेहनत आणि जिद्द चिकाटीने मागील 3 टर्मपासून अत्यंत अवघड अशा परिसराचे ते नगरसेवक आहेत. खरं म्हणजे ग्रामीण भागातली माणसं येऊन थांबलेत, परंतु त्यांना सुखसुविधा देण्याचं काम मागील अनेक वर्षापासून गणेशराव करतात. वडिलांचा मोठा वारसा आहे, आईचा मोठा वारसा आहे, कारण आई माजी सभापती जालन्याच्या राहिलेल्या आहेत. भानुदासरावजी घुगे हे किसान सेनेचे जिल्हाध्यक्ष राहिले. काका सर्व स्वर्गीय एकनाथरावजी घुगे हे आमदारकीला उभे होते. अनेक गोष्टी या कुटुंबामध्ये सामाजिक राजकारणी जीवनामध्ये घडलेल्या आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी असताना गणेशराव मला कधी प्रसिद्धीच्या झोतात कधी दिसले नाही, स्वतःहून कधी पुढे येत नाही, परंतु कामापासून दूर नाही. आपल्या कार्यकर्त्यांना जीव लावणं, त्यांची कामं करणं आणि स्वतःसुद्धा कामाकडे लक्ष देणं यामध्ये त्यांचं खूप कटाक्ष लक्ष असतं. त्यांच्या तब्येतीकडे सुद्धा खूप लक्ष असतं. कारण मी पाहतो त्यांची जिम असेल, सकाळचं मॉर्निंग वॉक असेल, ते राजबिंड व्यक्तिमत्व आहे. फार कमी लोकांना असं व्यक्तिमत्व लाभतं. अनेक जन्माची पुण्य आहे गणेशराव तुमची की जी तुम्हाला चांगलं व्यक्तिमत्व लाभाला. फार जन्म आपल्याला तसे चांगले राहावं लागतं, तुम्ही ते स्वतःला जपलेलं आहे आणि त्यामुळं गणेशरावांनी आजच्या या कलियुगामध्ये सुद्धा आपलं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. या परिसरामध्ये जे नेतृत्व करतात तिथं सुंदरसा एक चौक होता आणि खरंच म्हणजे अभिमान वाटावा, गौरव वाटावा, सर्वांना प्रेरणादायी म्हणून त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा चौक. दरवर्षी त्या चौकामध्ये आम्ही त्यांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, सर्व समाज बांधवांना, सर्व समाजातील सर्व जातीतील लोकांना एकत्र आणून त्या ठिकाणी गुणवंत सत्कार देवेंद्र सर या ठिकाणी आहेत, संदीप बुवा आहेत, वंजारी सेवा संघाच्या माध्यमातून ते नवीन कार्याला जोडले गेले आहेत आणि त्यामुळं तिथे एक मोठं भव्यदिव्य दरवर्षी त्या कार्याला सुरुवात गणेशरावांनी ती मुहूर्तमेढ रोवली, त्यामुळं त्यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. खरं म्हणजे गणेशराव, आपण नगर परिषदेमध्ये खूप काही मोठ्या भूमिका निभावत आलेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु परमपिता निर्माता निसर्ग आणि भगवान बाबांनी प्रार्थना करतो आपल्याला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, आपल्या मनातील इच्छा आकांक्षा, ड्रीम, संकल्पना पूर्ण हो, सर्व सिद्धीत जाओ. आज ही सर्व सकाळपासून तुम्ही जे कमवलेली जी काही तुमची मेहनतीने मिळवलेली माणसं आहेत, लाख मोलाची माणुसकीचं पण जे तुम्ही जपता त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. असंच तुमच्या कार्याला यश येत राहो. खूप खूप शुभेच्छा. Happy birthday to you.